नमस्कार मित्रांनो, आता गार्डनला आम्ही चाललेलो आहे आणि बेलाचे हे सँडल आम्ही कालच हे बेलाचे सँडल आम्ही आणलेले आहे आणि बेलाला खूप आवडते हे सँडल. बेलाला मी हे स्वामी समर्थांचं जे आहे, बेला स्वामी समर्थांचं ते
लाईक करा, लाईक करा, बाय बाय.
हे जे आहे तिला आवडतं म्हणून आम्ही हे चांदीचे केलेलं आहे. आणि बेला म्हणते लाईक करो, सबस्क्राईब करो. तर आता आपण गार्डनमध्ये भेटू आणि गार्डनमध्ये आम्ही चाललोय, खूप एन्जॉय करणार आहे बेला. बेलाच्या गमती जमती गार्डनमध्ये. बल्लू चलिये या. तर मित्रांनो, आम्ही वरती आलेलो आहे वरच्या फ्लोअरला. तो वरून खूप छान गार्डन दिसते सुदर्शन चौकातले. सुदर्शन चौक समोर दिसत आहे. ए, तिला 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 पिला थांब ना पिल्लू, थांब ना, तुला दाखवतोय ना मी. तर सुदर्शन चौकातलं हे दिसत आहे. तिला आतमध्ये सोड, हे पकड जा.
जाते ते आतमध्ये. ये इथं.
पिऊ जा ना आतमध्ये, तू जा की वरून. हा इकडे इकडे तुला सांगतो, इकडे इकडे थांब. पकड, पाय ठेव. हा आता पळा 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 पळा. हा पळा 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 पळा, हळूहळू पळ. अरे पिल्लू पिल्लू, हे बल्लू, पिऊच्या पाठीमागून पळ. अगं एक पळ की पळ की पळ की पळ की. काय आता पिऊला उचलून आत ठेवल्यामुळे बल्ल्या रुसली. <laughs> बल्ल्या रुसलेले. ए ए बाळा, मारायचं नाही. खालून ब्रिज आहे गार्डनच्या आणि इथेच शिव मंदिर पण आहे. भोले बाबाचं दर्शन. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मस्त सुंदर घड्याळ लावलेला आहे. बल्या
जायचं तुला बाहेर.
कुठे जायचंय?
इथं.